Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत स्वामी समर्थ महाराजांचे नऊ गुरुवार व्रत कसे करावे. चला तर आज आपण उपायाकडे वळूयात. Shree swami samarth महाराजांचे नऊ गुरुवार व्रत कसे करावे. आपल्याला सर्वांना इच्छा असते की आपले मनातले इच्छा पूर्ण व्हावे. मग आपण स्वामी महाराजांचे नऊ गुरुवार व्रत व्रत केले की तुमच्या मनातले इच्छा पूर्ण व्हावे. आणि गुरुवार हे दिवस गुरुचा मानला आहे म्हणून गुरुवार करायचे असते. तसेच नऊ नऊ गुरुवारा गुरुवारांची पोथी हे तुम्हाला बाजारात भेटून जाईल, मिळेल. तुम्ही जेव्हा पण हे गुरुवार करता तेव्हा तुम्हाला संकल्प करून तुमच्या मनातली इच्छा कोणतीही असू दे, ते कोणतीही मनातली इच्छा असू दे, तुम्ही बोलून ते सांगून संकल्प घ्या. आता हे गुरुवार कसे करायचे? तुम्ही ज्यावेळेस हे गुरुवार करता त्यावेळेस जर महिलांनी महिलांना मंथली प्रॉब्लेम आले असेल तर ते गुरुवार तुम्ही सोडा. तसेच जर तुम्हाला सुतक जरी पडला असेल तर ते गुरुवार सोडून तुम्ही परत दुसरा गुरुवार करा. जर तुम्ही गुरुवार करताना अमावस्या किंवा एकादशी एकादशी आली की ते गुरुवार करायचे नाही. जर तुम्हाला उपवास करायचे असेल तर ते करा, पण हे गुरुवार जे त्या दिवशी गुरुवार होते त्या गुरुवारमध्ये मध्ये घ्यायचं नाही, म्हणजे नऊ गुरुवारमध्ये ते धरायचे नाही. तुम्ही कुणी पण करू शकता. हा गुरुवार कसा आहे, तुम्ही स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही करू शकतो. बघा, महाराजांची सेवा हे तुम्हाला महाराजांची प्रचिती दिल्याशिवाय राहत नाही. यांची पूजा कशी करायची? सकाळी उठून अंघोळ करून पूजा करायची व पूजा कुणी संध्याकाळी पण मांडते. तुम्ही जसे जमल तसे करा. आणि उपवास करायचे म्हणजे तुम्ही एक वेळा फराळ करा आणि संध्याकाळी उपवास सोडा. आता तुम तुम्ही सकाळी घर पुसून स्वच्छ करून घ्यावं, स्वच्छ करावं. नंतर एक चौरंग मांडा, सुचिरभूत व्हा, स्वच्छ आंघोळ करून मग घर पुसून घ्या, स्वच्छ व्हा. मग नंतर तुम्ही काय करायचं, एक चौरंग घ्यायचं, त्याखाली आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचंय व त्यावरती चौरंग ठेवावं. चौरंगाच्या भोवती सुद्धा तुम्ही रांगोळी काढून घ्या. तसेच पूजा करताना तुमचे तोंड हे पूर्व दिशेला असू द्या. पूजा हे देवघराजवळच मांडा. चौरंगवरती पिवळे वस्त्र पिवळे वस्त्र तुम्ही काय करा, घाला. चौरंगावरती कपडा घाला व सगळ्यात सगळ्यात उत्तम म्हणजे तुम्ही पिवळा, तसं तुम्ही केशरी सुद्धा वापरू शकतो. जर तुमच्याकडे पिवळा कलर असला तर ते सगळ्यात उत्तम उत्तम. ही गुरुवार आपण पिवळे कपडे आपण सुद्धा पिवळे कपडे परिधान करायचे, घालायचे व नंतर विड्याच्या विड्याच्या पानावरती गणपती बाप्पांना स्थापना करायची व नंतर वड्याच्या एक पान घ्यावं, त्या वड्याच्या पानाचे टोक हे तुम्हाला तुमच्याकडे करा व त्याची पानावरती गंगाजल शिंपडून फुले व तुळशीचे पाणी घ्या, तुळशीचे पुन्हा पाने हे त्यावरती ठेवावं. त्यावरती स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांना अभिषेक करून त्यावरती मूर्ती असेल तर अभिषेक करा, फोटो असले तर फक्त तुम्ही असे काय करा, गंगाजल वगैरे शिंपडून मग त्या पानावरती महाराजांना फोटो किंवा मूर्ती असेल ते महाराजांना गंध लावा, त्यावरती फोटो मूर्ती ठेवून गंध लावा. त्यांना हिना अत्तर खूप प्रिय आहे म्हणून तो अत्तर सुद्धा तुम्ही हिना अत्तर लावा. व तुम्हाला स्वामी महाराजांचे जप करत राहायचे तसेच पूजा मांडताना व स्वामी महाराजांचे वस्त्र वस्त्र घाला स्वामी महाराजांना व त्यांना फुले अर्पित करा व तुमच्याकडे जे फळे आहेत ते ठेवा आणि तसेच जी पोथी तुम्ही आणला ते पण पूजेत ठेवा, म्हणजे जे तुम्ही नऊ गुरुवारची पोथी आणला ते पण पूजेत ठेवा व धूप दिवा अगरबत्ती लावा व सर्वात अगोदर गणपती बाप्पांना त्या विड्याच्या दोन पानं ठेवा, त्यावरती गणपती बाप्पांना बसून तुम्ही मंत्र म्हणायचं, ओम गण गणपते नमः असा एक मंत्र म्हणा, जे तुम्हाला येईल ते असं म्हणा, मंत्र म्हणा. मग तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे अकरा वेळा जप करा. मग नंतर स्वामी महाराजांची पोथी वाचा. घरात कुणी असतील तर त्यांना ऐकू आल्यासारखे जोरात म्हणा, कारण ही की त्यांना पण ऐकू दे यावे असे. तसेच पोथी ऐकायच्या अगोदर संकल्प घ्यावं. नंतर स्वामी महाराजांना महाराज महाराजांचे म्हणायचे आहे की स्वामी स्वामी महाराज मी तुमचे गुरु नऊ गुरुवार करत आहे, माझ्या इच्छा पूर्ण करा. तसेच तर स्वामी महाराजांना मागायची गरज नाही, स्वामी स्वतःहून समोरून देतील असे आहे स्वामी महाराजांची महिमा. तुम्हाला मागायची गरज नाही. असं नाही की तुम्ही मनात काय हे ठेवून तुम्ही व्रत धरा, सगळं तुमचं स्वामी महाराज हे बरं करतील असं आहे. मग नंतर प्रसाद प्रसाद नैवेद्य दाखवा, म्हणजे प्रसाद दाखवा व आरती करा. नंतर तुम्ही उपास सोडा व नंतर नऊ गुरुवार झाल्यानंतरही नवव्या गुरुवारी सुद्धा तसेच पूजा मांडून घ्यायचे व नऊ पोथी आणायचे आहे. तुमच्याकडे प्रसादासाठी जे पण सुवासने स्त्रिया येतात किंवा छोटे मुलं येतात, तेवढे जर स्त्रिया नसले म्हणजे येणार कोणी, छोटे मुलं प्रसादाला कोणी येऊ दे त्यांना, येताना त्यांना ते काय करायचं, आल्यानंतर हळदी कुंकू लावून एक पोती द्यावं, त्यासोबत एक केळी प्रसाद म्हणून सगळ्यांना द्यायचे आहे. व तसेच गाय किंवा कावळ्यांना सुद्धा खाऊ घाला. तुम्ही कावळ्यांना काय करायचं त्या दिवशी थोडं दही भात असं ठेवायचं आणि गाय दिसली कुत्रं दिसली की असं त्यांनाही अन्न द्या. मुख्य प्राण्यांनाही तुम्ही काय करा अन्न द्या व आपल्या आपल्याला जमल तसं तुम्ही गरिबांना सुद्धा जेवू घाला. Shree swami samarth करून पहा नऊ गुरुवारचं व्रत इच्छापूर्ती व्रत आहे. Shree swami samarth.